बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जनगणना प्रक्रियेविषयी काँग्रेस जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप भाजपानं केला आहे. पक्षाचे प्रवक्ते सुधांशू त्रिवेदी यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत सांगितलं की सरकारनं जनगणना करण्याची घोषणा केली असून सामाजिक, आर्थिक आणि जातीय जनगणना होईल असं स्पष्ट केलं आहे. केंद्र सरकारनं काल जनगणनेची अधिसूचना जारी केली. त्यात जातनिहाय जनगणना होईल असा स्पष्ट उल्लेख नसल्याचा दावा काँग्रेस नेते सचिन पायलट यांनी केला होता. त्यावर त्रिवेदी उत्तर देत होते. अहमदाबाद विमान अपघातातल्या एकशे चौवेचाळीस मृतांची डीएनए चाचणीद्वारे ओळख पटवण्यात आली आहे. त्यापैकी त्र्याऐंशी मृतदेह मृतांच्या कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आले आहे, अशी माहिती गुजरातचे आरोग्यमंत्री ऋषिकेश पटेल यांनी दिली आहे. उर्वरित मृतदेह योग्य प्रक्रिया आणि ओळख पूर्ण झाल्यानंतर लवकरच संबंधित कुटुंबियांच्या ताब्यात दिले जातील, असंही पटेल यांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेनं एक प्रस्ताव पारित करून दरवर्षी चार डिसेंबर हा दिवस एकतर्फी प्रतिबंधात्मक उपाय लागू करण्याविरोधातला दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये सर्व देशांना आवाहन करण्यात आलंय की त्यांनी आंतरराष्ट्रीय कायदा अथवा संयुक्त ठरावाचं उल्लंघन करणारे कोणतेही आर्थिक अथवा व्यापारविषयक उपाय लागू करू नयेत, कारण यामुळे विशेषतः विकसनशील देशांच्या आर्थिक आणि सामाजिक विकासात अडथळा निर्माण होईल. थोर तत्वचिंतक, समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि स्वातंत्र्यसैनिक गोपाळ गणेश आगरकर यांची आज पुण्यतिथी आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी आगरकर यांना आदरांजली वाहिली आहे. गोंदिया जिल्ह्यात यावर्षी झालेल्या पक्ष्यांच्या गणनेत त्यांची संख्या वाढल्याचं दिसून आलंय. राज्यात गोंदिया जिल्ह्यात प्रामुख्यानं आढळून येणाऱ्या पक्ष्यांच्या संख्येत गेल्या तीन ते चार वर्षात घट दिसली होती. मात्र वन विभागानं सारस पक्ष्यांच्या संवर्धनासाठी केलेल्या विशेष प्रयत्नांमुळे यावर्षी त्यांची संख्या तेरानं वाढून आता छत्तीसपर्यंत पोहोचल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. ॲडव्होकेट आभाराणी पटवर्धन आणि प्रोफेसर अतुला पटवर्धन या भगिनींनी रचलेल्या उर्मी काव्यसंग्रहाचं प्रकाशन योगगुरू वैदेही गोखले, ज्येष्ठ कलासाधक आशा माटेगावकर, सुप्रसिद्ध ब्युटिशियन अपूर्वा माटेगावकर आणि कला प्रशिक्षक छाया जांगडे आणि माधव नेत्रालयाच्या वैद्यकीय संचालक डॉक्टर वरदा गोखले यांच्या हस्ते नुकतंच नागपुरात आयोजित कार्यक्रमात करण्यात आलं. उर्मिला पटवर्धन स्मृती राज्यस्तरीय लेख स्पर्धा सजग पालकत्व काळाची गरज दोन हजार पंचवीस या स्पर्धेचा निकाल देखील याचवेळी जाहीर करण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.